नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, बऱ्याच दिवसानंतर घरी आलो आहे आणि मुंबईला होतो, गावी आलो आहे दोन तीन दिवस झाले आणि आज सड्यावरती आलो आहे. आणि वातावरण बघा, संध्याकाळचे चार वाजलेत, जबरदस्त वाटतंय आणि हिरवगार झालं आहे सगळीकडे, हे बघा. आणि मी आता चाललो आहे, मामा जोत बांधतायत खाली, कोपरे वगैरे नांगरायचे, त्यांनी भात वगैरे पेरला आहे, एक कोपरा पेरला आहे आणि तिकडे जंगल्यांच्यानी एक कोपरा पेरला आहे. दोघा तिघांनीच यंदा भात पेरलं आहे, बाकीची शेती आम्ही कोण करत नाही सड्यावरती. तर तर बघूया, कोपरे नांगरायचे तर मी तिकडे जातोय आता, जोत बांधलं आहे की नाही ते बघूया. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आत्ता जाऊया मामांच्या घरी, बघूया हे मामांचं घर इकडे. आता वरती राहतात मामी, बैल नेले वाटतं. हे बघा इकडे बैल बांधतात ते, बैल नेले खाली जोत बांधायला. हा काय नाही, खाली जातोय, बांधलंय ना जोत. हा तर जोत बांधलंय. आणि इकडे बघा सगळीकडे हिरवगार नुसतं झालंय, जबरदस्त वाटतंय बघा. पूर्ण शेती आमची आता कोण करत नाही, सगळी करायची पहिले. त्याच्या या माडा म्हणजे बावडी आहे ते आमची विहीर, त्याच्या पलीकडे पण शेती करायची. इकडे हे पूर्ण भरलेलं असायचं पहिलं शेतीने. आता लॉकडाऊनपर्यंत तर सगळ्यांनी केलेली, कारण बरेच लोक मुंबईचे जे गावी आले होते त्यांनी पण शेती केलेली, त्यामुळे हे सगळं तेव्हा भरलेलं दिसायचं. त्यानंतर तर सर्व लॉकडाऊन नंतर सर्व मुंबईला गेले. त्यानंतर हे दोघं तिघं जण जे गावात राहतात, जे नेहमीचे आहेत तिथले, ते शेती करतात. कुठून? हां, तेच आता शेती करतात. या बघा, या कोपऱ्यात नाचणा वगैरे पेरलाय त्यांनी, त्या साईडला जोत बांधलाय, बघूया. हे बघा आत्ताच जोत बांधलाय, सुरुवात केली. कोपरे जोडतायत, जोडतायत म्हणजे जे आधी नांगरून घेतलेले ते आता जोडतायत, म्हणजे चिखल करताना लावणी घालताना हलकं पडतं, म्हणजे सैल होते जमीन, त्यासाठी जोडून घेतात. हे बघा, पहिली सगळीकडे ते भरलेले असे, जिकडे बघावं तिकडे जोत बैलांचं. ट्रॅक्टर वगैरे काय नव्हतं पहिलं आमच्याकडे आणि आम्ही ते अनुभवलं आहे, मी तर बघितलं आहे. तरी सात आठ जोड्या होत्या बैलांच्या इकडे, पूर्ण सगळीकडे असायच्या त्या, मामांना माहीत आहे. आणि आता फक्त एक आहे. मामा तरवा काढायला कधी सुरुवात करणार?
हा.
तरवा काढायला कधी सुरुवात करणार?
सर्व आता काढायचा पुढच्या शुक्रवार सांगत ये. वर या आणि इडी पाऊस वा पाऊस पडता वा ये पाणी वा ये.
आता ऊन लागायला लागले, बरेच दिवस म्हणजे दोन तीन दिवस झाले पाऊस नाही पडतोय, पण मध्ये मध्ये येऊन जाऊन पडतोय.
पाऊस पडतोय पण कालपासून कमी आहे. इडी
कालपासून कमी आहे, ऊन लागते आणि ऊन लागल्यावरती एकदम सगळं चमकतंय, जेवढं हिरवंगार झालंय ना चमकतंय, एकदम जबरदस्त वाटतंय. आणि मामा तिकडेच आहे बघा काय करतायत, बघूया जाऊन आपण. मला पण निघायचं, खाली जायचं आहे, एवढ्यात नाही जाणार, वेळ आहे तोपर्यंत जाऊया आपण. मंडळी हा बघा, हा जो पाट आहे आता खराब झाला आहे, पण जो हा पाट आहे ना तो पूर्ण शेतीला पाणी पुरवायचा पहिला. म्हणजे आता ह्यांची आहे बघा, ह्याच्या बाजूला आहे, इथे हा दगड काढला का इथे पाणी आलं, असं असायचं. म्हणजे पूर्ण शेतीला हा एक पाट पाणी पुरवायचा, खालीपर्यंत गेला आहे तो, आता बंद झाला. मामा बघूया आता तिकडे काय करतायत ते. बघा इकडे मामांचे कोपरे आहेत, दुडून वगैरे झाले ना मामा हे? बघा हे दुडून वगैरे झाले. दुडून म्हणजे नांगरल्यानंतर परत एकदा नांगरतात, म्हणजे चिखलासाठी बरं पडतं ना मामा. आता तुम्ही काय करताय हे?
मॅर करतो.
न्यार करतो म्हणजे आता तो म्हातारा मी म्हातारा, फटक्यान होणार नाही.
हम्म हां,
मग ते मरून सुखी तर सुखी. हा
आधी तयारी करून ठेवते चिखलाची, कारण मदतीला कोण नसतं, त्यामुळे आधी सगळी तयारी करून ठेवतात, मेरा बांधून ठेवतात. हे बघा, सुरुवात कधी चिखलाला आता.
बघूया आता.
इकडे बघा झाडं आहेत आणि इकडे विहीर आहे आमची. विहीर दाखवतो तुम्हाला मी. हा मामांचा तरवा काढायला झाला आता, बघूया तरवा काढायला घेतला का परत एकदा मी येणार आहे सड्यावरती, बघूया कधी काढता येत ते. आत्ता ही बघा ही विहीर आहे, आमच्या वाडीत दोन विहिरी आहे. ही तिकडे जुनी विहीर आहे, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असाल तिला. आणि बघा ही आत्ताची किती मोटर्स आहेत आणि झाडं बघा किती वरती आली आहेत तिच्या. आणि खाली एक आहे आमची मोटर, तर त्या विहिरीत आहे, ती एकदम स्वच्छ आहे विहीर, मस्त. मंडळी इकडे मामी काहीतरी करते, बघूया. मामी काय करतेस?
रान उचलते.
ह्याच्यात काय नाच ना?
नाचणं पेरला होता जरासा,
हा,
पातळ पातळ टाकला होता. ते बघूया आता रुजला तर रुजला, म्हणून रान उचलते आपल्या.
ह्याच्यात नाचना पेरलंय आणि रान आलंय, त्यामुळे मामी रान काढते.
रान काढते.
आणि तिकडे मामीची बकरी आहेत ती बघा, आणि मामी बकऱ्याकडे आहे बघा.
ती बकरी सोडली, बकरी खाली आहे ना.
बकरी पण सांभाळायची आणि इकडे शेतात काम पण करायचं, दोन्ही कामं पण होऊन जातात.
आता गेले तर खालती तिकडे त्या पाय
गुरं गुरं पण सोडली आहेत, एक गाय आहे आणि एक बैल. आणि एक बैल आहे तो इथे जोताला बांधलाय आणि एक त्या मामांचा आहे बैल. यंदा एकच कोपरा पेरलास.
एकच कोपरा पेरला, जपत नाही ना, पाय दुखतो त्याच्या कारणाने एकच कोपरा पेरला. काय करणार, पेरला तरी पण बाबा काढाय नाही जमणार आपल्याला. असंच पेरून टाकला घरात होता बी ते टाकलं बाहेर. पाय दुखतो रे, नाही मी केलं असतं काम.
मामीला पण आता झेपत नाही, कारण तिला आवड आहे शेतीची, त्यामुळे ती राहू शकत नाही.
जपत नाही आवड खूप आहे.
एक तरी कोपरामध्ये गेल्या वर्षी किती पेरलेलेस? दोन.
दोन एकच पेरला.
गेल्या वर्षी दोन पेरलेले, या वर्षी एक पेरला. म्हणजे हळूहळू शेती हा विषय कमी होतोय आपल्यातून, कोण करायला बघत नाही.
कमीच झाली शेती आता बाबा, कोण करतोय, कोणाला जपत नाही ना.
मामीला झेपते तोपर्यंत मामी करते. यंदा एक कोपरा पेरलाय आणि हा एक नाचण्याचा बस.
अरे शेती केली तर थोडीशी केली ना, म्हणजे कसं आहे हे आपल्याला जसं टायमाला नवा जुना भाताचं केसूर लागतं आहे, ते नाचण्याचं के हे लागतं आहे, कणीस लागतं आहे, वरीचं केसूर लागतं आहे.
हां,
हां, मग त्याच्यासाठी शेतीतलं थोडंसं, हां, हे शेतीतलं आहे ना ते आपल्या हे नवं जुनं बांधतात, त्याच्यासाठी हे शेती करायची लागती.
म्हणजे दसऱ्यासाठी आपल्याला शेतीतलं जे आहे ते थोडं लागतं आपल्याला, त्यासाठी मामीने शेती केली.
म्हणून थोडंसं मी तीन किलो भात पेरलं आहे आणि थोडीसं नाचणं टाकला.
हां.
मग आता काय बघूया, आता पाऊस पाणी लागला तर हे तरी काय बैल रिकामच राहणार. मग ते म्हटलं ह्यांना बोलले ब बघूया म्हटलं थोडंसं ब करूया शेती. मग हे आता दोघंजणं वारंगोळ्याने करतात, बघू आपल्याला जमलं तर काढायचा, नाही तर कोणतरी माणूस घालून तेवढा काढून दोन तीन दिवस होणार काढायला.
हम्म.
मग ते दोन दिवस दिवस काढणार आणि संपवणार. मग काय मग काय रिकामी जावं आम्ही, मग काय रिकामी, मग काम नाही आहे ना, मग काय काम आपल्याला. मग घरात बसून बसून तरी काय करणार. मग घरात बसलं तर अनेक गोळा होईल हातापायांचा. मग काय झोपून राहणार, काय उठून आरून फिरून काय जेवण करणार, हां चुलीकडे जाणार, जेवण करणार, आग पेटवणार, जेवण करणार आणि खाणार. मग आपला टाइमपास व्हायला नको. मग टाइमपास व्हायला काय, ती दोन बकरी घेतली होती, हां त्यां त्यांना सांभाळते मी. हां, ती चार बकरी आहेत त्यांना सांभाळते. आणि एक असते म्हणजे आणि घरात जेवण काय गेल्यावर पण जेवण होतं आहे, दोन माणसाचं काय जेवण करायला टाईम नाही लागत ना, मग जेवण पटकन होतं आहे.
हां.
आणि काय आता आता काय गॅस झाला आहे, मिक्सर झाला, गेला की फटाफट केलं आहे, काय मोकळं झालं आहे.
हम्म.
मग माणसाला दिवसाडी काम काय आहे इथे, काहीच नाही ना.
पहिले पहिले हे सगळं काय नव्हतं, गॅस.
हो, पहिले गॅस नव्हते, मिक्सर नव्हता, काय कुकर नव्हता. आता काय कुकरला मिक्सरला हे गॅस पेटवा, काय झालं जेवण पटकन. हां, असं आहे ना. मग माणसाला आताच्या काम नाही म्हणून माणसाचा हातापायांना ताकद नाही. हे आता सगळं जाळून बाजून खातात म्हणून ही ताकद नाही.
हम्म.
तेव्हा कसं आम्ही दोन कुडू भात एकदम व्हायनावर वाटायचो आणि तेवढा काढून त्याचे तांदूळ काढायचो आणि एवढे नाचणे की वरी घेऊन दळून खायचो आम्ही.
हां.
आम्ही बा आम्ही भावंडं किती नऊ होतो. आमची आई वडील होती, आमची आजी आजा होती.
हम्म.
मग एवढ्यांच्या आम्ही एवढ्या भाकरी भाजून आमची आत्या आहे, मग आमची एवढ्या भाकरी भाजून आत्या आमची आम्हाला द्यायची, एक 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 वाटणी द्यायची, तशी तशी द्यायची. मग आणि शेती कोण चाकर नाही, नोकर नाही, कोण नव्हतं, कोण नव्हतं.
फक्त शेती करायचं, शेतीतने जे मिळेल तेच
आता फक्त शेती आणि गुरा गुर गुरा आणि शेरडं.
बस.
मग तर शेतीत आणि गुरात आणि शरडात काय मिळेल त्याच आपण चटणी भाकरी आपण खाऊन मोठी झालो. पण कोण कमजोर नाही राहिला, सगळी चांगली आहेत व्यवस्थित आमची. आम्ही भावंडं सगळी नऊ जण, ते नऊचे नऊ आम्ही चांगली खाऊन पिऊन व्यवस्थित झालो. म्हणजे बाबांनी आमच्या जसं आम्हाला हे केलं की नाही, म्हणजे जशी शेक शेती शिकवली तशी आम्ही शिकलो, आमचे भाऊ पण आणि आम्ही पण.
हम्म.
आम्ही तीन बहिणी.
आणि सहा जण भाव, एवढी आम्ही शेती करून मोठी झालो.
हम्म.
किंवा आता आपले चाकर नोकर झाले, आता जिकडे जिकडे कुठे कुठे गेले आपल्या पोटाच्या पाठीवर, त्यांची मुलं गेली कुठेतरी पोटाच्या पाठीवर. मग आमच्या आईवडील, आमच्या आईवडिलांनी आमचा निर्वाह कसा केला? चाकर न म्हणजे पैसे नव्हते ना. मग कधी कधी एक शेळी विकायची, कधीतरी ब गुरु म्हणजे बैल म्हणजे नाही जिकायचे, म्हणजे असं काहीतरी करून आपल्या बाबांनी आमच्या आम्हाला चांगली चांगली सांभाळ सांभाळ चांगला केलेला.
हम्म.
आणि आमची आत्या होती, आमची आजी होती.
मंडळी तेव्हाची परिस्थिती वाईट होती, पण ते सुखाचं जीवन होतं तेव्हा शेती वगैरे करून.
खूप वाईट होती बाबा, सुखाचं जीवन होतं.
आणि आता शेती आहे पण कोण करायला बघत नाही. बघा तुम्हीच बघू शकता इकडे किती शेती आहे आमच्याच वाडीत, हे बघा. आणि फक्त थोडेच कोपरे आता दोघं तिघं जण आहेत ते फक्त करतात.
दोघंच करतात
तर आता बघूया पाऊस येतोय.
आणि चांगलं ते विसरू नको.
हां मंडळी या बघा जाता याला छोटे छोटे दात असतात, यांना जी मोठी मोठी डिपळ आहेत ते फोडण्याचं काम करतो. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तिकडे अक्का आली आहे ती बघा. बऱ्याच दिवसांनंतर अक्का आपल्याला दिसते. अक्काचे व्हिडिओ आपण बरेच दिवस केले नाहीत. तुम्हाला अक्काचे व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही, अक्काचे व्हिडिओ करू की नको. अक्का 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 आहे बाई. <laughs> काय बोलायचं आता, तिकडे जाऊन काय काय सांगते ती बघा. बऱ्याच दिवसानंतर हे बघा व्हिडिओमध्ये आपल्या अक्का आहे ही बघा.
हम्म.
कुठे गेलतीस?
हम्म.
गेलेलीस कुठं? मग हे काय हातात?
तर काय नाही.
हातात काय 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 नाही आहे. अळूची पाना. आज काय स्पेशल अळूचा?
हम्म. चावंडे.
आळू वड्या. आळू वड्यासाठी बघा पाण्या पानं काढली आहे. व्हिडिओ म्हटल्यानंतर फक्त उभी राहणार एकदम.
हम्म. घ्या.
म्हणजे माझ्या इथे म्हणजे गोप्रोला दोन्ही साईडला दिसतो ना तोंड, ती बघत बसते फक्त हे काय आहे ते. पहिले मोबाईलमध्ये तसं नव्हतं, मोबाईलमध्ये ती बोलायची तरी, असं मोबाईल गेल्यानंतर बोलायची. आता गो गोप्रोला माझ्या दोन्ही साईडला म्हणजे तोंड दिसतं, जे रेकॉर्ड आपण करतो स्क्रीन दोन्ही साईडला आहे त्यामुळे दिसतं. तर ती आता बघत बसते फक्त. <laughs> इथे काय नाही, इथे काय नाही दिसणार.
तिला वाटलं मी फोटो काढतोय, फोटो नाही काढत आहे, <laughs> व्हिडिओ करतोय.
चल चहा देते, चल चहा देते, चल.
काय बोलायचं काय? चल चल,
बघा होतच म्हणतो मी वाट बघते.
मी फिरतोय आपला असंच व्हिडिओ करत, आपल्याला काम काय व्हिडिओचं.
करा हम्म. आरामचा सत्यानाश झाला माझ्या देवा देवा.
देवा देवा देवा.
एक तरी कोपरा केला असता दोन कोपरा आता कोण करतो आता दुरीस राज रातच्या कालात दुरीच्या काला आमचा काल गेला, आमचा काल गेला.
मग तू आता कर ना, एक कोपरा केला असतास तू. <laughs> तुमची शेवटची पिढी
हा आता संपा.
संपा.
हम्म.
किधर जाने का अभी?
तिथं
हाँ, किधर जाने का अभी?
अरे बाबा लागली बघ. ए बाबा.
आका पण शेती करायची, अक्काची पण बैल होती आणि शेती करायची अक्का पण जोरदार तेव्हा.
हम्म.
आणि आता नाही करत फक्त. आणि आता तिचा जीव खालीवर होतोय असं असं काठी घेऊन फक्त आता फिरायचं काम करते बस. चल मंडळी, चला आता मी पण जातोय घरी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.